असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. एकीकडे केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाने भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत 4.75 लाख टन कांदा खरेदी केला. हा बफर साठा टप्प्याटप्प्याने देशाच्या विविध बाजारात पाठवला जातोय. मात्र अशातच अफगाणिस्तानचा कांदा बाजारात दाखल झालाय. मात्र मागणीच्या तुलनेत आयात नगण्य आहे. भारतीय कांद्याच्या स्पर्धेत गुणवत्ता आणि प्रतवारी नसल्याने ग्राहकांची कमी मागणी असलेलं पाहायला मिळतंय. केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांदा उत्पादकांची गेल्या वर्षापासून मोठी आर्थिक कोंडी झाली आहे. यात आवक कमी झाल्याने गेल्या 1.5 महिन्यापासून कांद्याच्या दरात सुधारणा आहे. सध्या मागणीच्या तुलनेत आवक कमी असल्याने पुरवठा घटलाय. त्यामुळे पुन्हा कांद्याची उपलब्धता होण्यासाठी कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कांद्याच्या आयातीसाठी परवानगी दिली आहे. त्यानुसार अफगाणिस्तानामधून उत्पादित कांदा पंजाबमधील अमृतसर, जालंधर बाजारात दाखल झालाय. मात्र मागणीच्या तुलनेत त्याची उपलब्धता कमी असल्याचं सांगण्यात आलंय. जवळपास 10 ट्रक कांदा उपलब्ध झालाय, तर 50च्या जवळपास कांदा ट्रक उपलब्ध होतील. यापूर्वी केंद्र सरकारने खरेदी भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत खरेदी केलेला कांदा विविध शहरांमध्ये सध्या प्रति किलो 35 रुपये प्रमाणे किरकोळ विक्री होतोय. सरकारकडील बफर साठा अद्याप संपलेला नसताना केंद्राने अफगाणिस्तानाच्या कांद्याला देशांतर्गत येऊ देऊन पुन्हा कांदा उत्पादकांसमोर अडचणी निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला, असा संताप शेतकरी वर्गात आहे. एकीकडे भारतीय निर्यातदारांना अटी शर्तींची अडबाजी घालून अप्रत्यक्ष कांदा निर्यात बंदी कायम आहे. मात्र अफगाणिस्तानच्या कांद्याला पायघड्या का, असा सवाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.